Hi hello, Ranju S चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक वेगळीच अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती आहे टोमॅटो पुरी. ॲक्च्युली मी एकदा बनवलेली, ती मला चांगली वाटली, तर मी नेक्स्ट टाईम आता ही जेव्हा मी बनवीन ती तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेन. तर काय जास्त साहित्याला लागत नाही. तर सर्वप्रथम आपल्याला टोमॅटो आहे, तर मी थोडे भिजत ठेवले आहेत पाण्यामध्ये, तर ते पहिला मी बॉईल करून घेणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये काय काय पदार्थ पडणार आहे बनवायसाठी. आता सर्वप्रथम बघा, मी टोमॅटो इथे बॉईल करून घेतले आहेत. दोन सिट्या मारायच्या. आता काय कायची साल निघाली आहे, काय कायची साल काढावी लागेल, तर ती पहिला मी घेऊन त्यामध्ये साल काढणार. त्यानंतर मी मिक्सरमध्ये ते दोन तीन टोमॅटो टाकून त्याच्यामध्ये आलं लसूण टाकीन. हा बघा, आलं लसूणचे तुकडे आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर, हे एकदमच मी ग्राइंड करून घेणार आहे. आता सर्वप्रथम मी पहिला काढून घेते, साल काढून घेते. थोडं थंड पण होऊन देते, कारण की डायरेक्ट मिक्सरला गरम गरम लावू नका. आता बघा काय काय टोमॅटोची साल निघाली आहे. ठीक आहे, सध्या तर मी दोन टोमॅटोचंच करणार आहे, कारण की बाकीचं मला आता त्याचं टोमॅटोचं हे बनवायचं आहे, रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी ते मी केलेले होते एक्स्ट्रावाले. ती रेसिपी पण मी तुमच्यावर काहीतरी शेअर करेन. हे गरमच आहे म्हणून अलगद साईड साईडून काढून घ्यायचं. ठीक आहे, आता ही साल काढून घेणार आहे आणि फक्त मी हे ठेवणार आहे. टोमॅटो मी दोन घेतले आहेत. ठीक आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. जास्त मला पुरी बनवायची नाही आहे, थोड्या प्रमाणातच बनवायची आहे. आता त्याच्यामध्ये मी आलं लसूण टाकते तुकडे, कढीपत्ता टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे, पण ह्याच्याने टेस्ट चांगली लागते, फ्लेवर चांगला येतो. आता हे पहिला मी मिक्सरमध्ये फिरून घेते. तर आता ही बघा, तुम्हाला वाटेल की ही प्युरी ही नाही, ही मला टोमॅटोचा रस्सासाठी बनवून ठेवून दिली मी साईडला. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी टाकायची ही रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि आल्याचा तुकडा म्हणून ह्याचा कलर असा झालेला आहे. ठीक आहे, आता मी हे काय करणार, सर्वप्रथम ह्याच्यामध्ये ना हळद, सगळे आपले मसाले आहेत ते थोडे थोडे प्रमाणात टाकून घेणार. आपल्याला ह्याच्यामध्ये मळायचं आहे ते पीठ. आता मी पहिला हळद टाकते, हळद, धनाजिरा पावडर, एक चमचा धनाजिरा पावडर टाका, हळद जराशी, तिखट जरासं तुमच्या आवडीनुसार, कारण की हे काय तिखट एवढं करायची गरज नाही, कारण की पुरी आहे ना. आणि थोडं जिरं टाका, थोडंसं टाका. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी अजून एक टाकणार आहे, ते म्हणजे तीळ टाकणार आहे. थोडा तिळाचा पण फ्लेवर येईल त्या पुरीमध्ये.
तर आता मी एक चमचा तेल टाकून घेते. ठीक आहे, चवीनुसार मीठ. मीठ काय एवढं प्रॉपर असं काय नाही, कारण की चपातीला काय काय लोकं टाकतात मीठ, काय काय नाही टाकत, म्हणून एवढं मिठाचा काय एवढा इफेक्ट होणार नाही पुरीमध्ये. थोड्या प्रमाणात टाकून घ्या. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. आता हे ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून मी हे पीठ मळणार आहे. तुम्हाला अजून काय याच्यामध्ये ॲड करायचं असेल, कसुरी मेथी तर तुम्ही ॲड करू शकता, ओवा तो पण तुम्ही ॲड करू शकता, ते डिपेंड प्रत्येकाच्या आवडीनुसार. आपण जसं चपातीला कणिक मळतो तसंच मळायचं आहे, जास्त न असं मऊसर पण नाही पीठ आणि एकदम घट्ट पण नाही असं. तर आता बघा कणिक आपलं मळून रेडी झालं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी बिणी काहीच ॲड केलं नाही, जेवढं पीठ घेतलेलं. आता पिठाचं प्रमाण असेल हे दीड वाटी, ठीक आहे, आणि ह्याचं दीड वाटी आणि ह्याचं अर्ध होतं हे जे टमाट्याचं आपण जे प्युरी तयार झाली ना ती होती. ठीक आहे, आता पीठ चांगलं मळून घेतलं आहे. आता मी थोडंसं त्याच्यावर तेल टाकलं आहे. ठीक आहे, आता हे ना मी पाच ते दहा मिनटं ठेवून देणार आहे असंच पीठ. त्यावर तुम्ही झाकण मारून ठेवून द्या, नंतर मग आपण पुरी करायला सुरुवात करू. तर चला मग आता पुरीला आपण सुरुवात करू बनवायला. तर आता मी कढई ठेवली आहे, मी तेल टाकून ठेवलं आहे गरम व्हायला. ठीक आहे, आणि आता एका साईडला माझी टोमॅटोची रस्सा आहे तो पण उकळतोय, तो पण एका साईडला आहे. आता मी ह्याचे छोटे छोटे हे करून गोळे करून पुरी बनवणार आहे. तुम्ही पाहिजे तर आपण कसं नॉर्मल पुरी कसं करतो, पुन्हा चपाती करतो आणि त्यानंतर मग पुरीचा शेप करतो ना, तसं तर तसं पण करू शकता. आता तर तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊन पुऱ्या तयार करू शकता. मी असं छोटे छोटे करून घेऊन पुरी तयार करणार आहे. तर मी सुकं पीठ अजिबात नाही लावत आहे, ते होऊन जातं, त्याचं काय आहे नाही एवढं. जशी तुम्हाला साईज पाहिजे, छोटी मोठी कशी पण तुम्ही करू शकता. तेल आपलं बऱ्यापैकी गरम झालं आहे. थोडासा मी गोळा पण टाकलेला, तो वर आलेला आहे, म्हणजे प्रॉपर तेल गरम झालं आहे. तर पुरी आपली तयार आहे. तर मी त्याच्यामध्ये सोडते.
आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार संध्याकाळी स्नॅक्स बनवून पण खाऊ शकता असं, आणि नाहीतर तुम्हाला जर डिनर लंचमध्ये बनवायचं असेल तर तेव्हा पण तुम्ही बनवू शकता. पुरी पण आपली फुगली आहे, ठीक आहे. आणि मोस्ट ऑफ मी पातळच केली आहे, जास्त काय याला लागणार नाही करायला, कारण की टोमॅटो आपण बॉईल करून घेतले ना, मग ते शिजलेले आहेत म्हणून काय हे नाही त्याचं शिजायचं. आता मी काढून घेते. तर अशा प्रकारे एक एक करून मी आता तयार करून घेते. तर अशा प्रकारे आपली ही टोमॅटो पुरी रेडी झाली आहे. तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण ट्राय करा, टेस्ट करा, कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. Okay, thank you.